Welcome back to my channel. कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच की आपल्या गौरी विसर्जनाच्या मी तुम्हाला म्हटलं होतं की आम्ही हळदी कुंकू आहे म्हणून उखाण्याचं कॉन्टेस्ट करणार आहे आणि त्याच्यामध्ये जो लांबलचक उखाणा घेईल त्याच्यासाठी आपल्याकडे गिफ्ट असणार आहे. तर तुम्ही आपला व्लॉग पाहण्यासाठी तयार आहात ना? <laughs> काल खूप मोठा व्लॉग होत होता, त्याच्यामुळे मी दोन पार्टमध्ये अपलोड करते. तर कालचाही व्लॉग तुम्ही पाहिला नसेल तर पाहून घ्या. तर चला सुरुवात करूया आपण आता. <laughs> घ्या की उखाणे, होईल तेवढं जुन्या पद्धतीचं घ्या. मोठा उखाणा घेतो ना आपण तसा, म्हणजे आम्ही तशी कॉन्टेस्ट ठेवली होती, जे जो जितल त्याला गिफ्ट आहे. <laughs> नाही नाही, पण आता तुम्ही नाही नाही तुम्हाला गडबड आहे, तुम्ही चाललाय म्हणून तुम्हाला पटकन घ्या म्हणते.
मी मगाशी जरी फोनवर सांगितलं असतं ना अशी स्पर्धा आहे, एखादा तरी उखाणा
आठवला असता बरं, ऑन the spot घ्या.
ऑन the spot असा एक बी नाहीये.
नाही, हळदी कुंकाला म्हटलं जाताना तयारीला जायला पाहिजे ना.
एवढा उखाणा आता
घ्या घ्या, तुम्हाला जो सुरू ते उखाणा घेतल्याशिवाय मी जाऊ द्यायची नाही आता.
काय एक सुचवावं मला.
आहे का?
ते घेऊन टाकून देते.
हा बर, प्रसाद देतोपर्यंत खात खात आठवतील. बरं, एक एक तर घ्या ना. हा नाही नाही, एक एक चमचा घेतील की हातावर, एक एक घ्या सगळेजण. असं खाली
फोन आला बघा काय फोन हा, कोण तर आले घरी, मी जाते.
कोण आलंय घरी? होय का?
बाळाच्या उशिरा तुम्ही
मग थांबा, तुम्हाला तर प्रसाद देते.
कोणी आला लेखाचं तुमच्या? कोण तर आले विचारा.
पटकन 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 घ्या. आठवा आठवा, सुचवायला नाही नाही नाही
सुचवा म्हटलं की नाही लिहिन तरी आपण पुढची घेऊन टाकते.
नाही नाही, सुचवायचं काय नाही. इथं ॲक्च्युली असं झालं होतं, ह्या ज्या ताई आहेत ना, ह्या थोडंसं बाहेरगावी निघाल्या होत्या त्यांच्या पाहुण्यांकडे, त्याच्यामुळे त्यांची खूप घाई गडबड झाली होती. ते निघालेत म्हणून आम्ही खूप फास्ट फास्टमध्ये घेतलं. उखाणे वगैरे घ्यायला म्हटलं लावूया, फटाफट प्रसाद वगैरे दिला. तर तुम्ही कंटिन्यू वॉच करा, तुम्हाला तरी पाहायला भेटेलच सगळं. अहो नाही, म्हाताऱ्या माणसांचेच उखाणे ऐकायचे होते आज मोठे मोठे. हा म्हणा म्हणा ताई लवकर. रोहिणी पान सुपारी त्यांना द्यायची ना, काय घेत नाही? बरं, हे ताई चालले त्यांना दे प्रसाद.
कोणी आले घरात? कोण तर आले बघ.
घ्या की घ्या, हळदी कुंकवाचा सणाला नाही म्हणे नसतो खाण्याला. हा चला, हा ह्यांच्यापासून सुरुवात करते, तर आठवा. हा ए उखा नाही का? हा हा घ्या की.
सौभाग्याची जीवन ज्योत प्रीततयाने तेवते, विश्वनाथरावांचं नाव मंगळसूत्राच्या नात्याने घेते.
अच्छा घ्या.
भिंतीत होती जुई, जुईत होता देवारा, दिनकरराव पाटलांचं नाव घेते गौरी पूजनाच्या वेळेला.
हा हा तुमचा.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, तानाजी देशमुखांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
हा तुम्ही राहिला आता.
दिले दिले.
चांदीचा कुंडा निऱ्याच्या घोळात, तेजसरावांचं नाव घेते सुवासिनीच्या मेळ्यात.
अरे वा, सगळ्यात लास्ट भारी घेतली. थांबा आत्या एक मिनिट.
आता सात दिला असतं चालतं.
तुमच्या त्या ह्याच्यात आला
समय जा.
या लवकर.
सांगतो आम्ही हा, नाहीतर आम्ही पहिल्यांदा येतो, तुम्ही या.
हा.
आणि इथे तुम्ही पाहिलंच की ते तिघी चौघीजण निघाले होता, त्यांना खूप घाई गडबड होती, त्याच्यामुळे अगोदर त्यांना उखाणे घ्यायला लावले आणि मग त्यांना चाललेले आता. त्यांना तुम्हाला म्हटलं तसं त्यांना बाहेरगावी जायचं होतं, त्याच्यामुळे मग आता बाकीचे जे सगळे बसलेत त्यांना म्हटलं अगोदर प्रसाद वगैरे देऊया, पान सुपारी देऊया आणि मग त्यांचा प्रसाद खाऊन झाला की मग आपले परत एकदा उखाण्याला सुरुवात करूया. <laughs>
हो, मॅगी पाहिजे आता, मॅगी वाटते तर.
राहू द्या, राहू द्या. का दे, का दे जाय. माझा गुरुवार आहे बाई.
कपडा आणायचा होता.
गुरुवार.
आता तुम्ही घ्या तर घ्या सगळ्यासोबत.
घ्या तुम्ही बाबा. पोळं राखा बघा, पोळतला मग आले. वाती नाही असं करायचं.
हा चला ताई, मोठा उखाणा घ्यायचा,
लांबती लांबती नावाच्या बाया होते मस्त
तसलं जोडा जोडीचा घ्या मोठा. नाही घ्या घ्या असू द्या, घ्या घ्या.
नाव येते बघा. आल्या ना आम्ही गडबडीत चालू येते त्या कवा येते त्या.
केळी देते सोलून, पेरू देते चिरून, श्रीरंगच्या नावावर कुंकू देते कोरून.
हा अरे वा. हा घ्या तुम्ही, तुम्ही तर मोठं घ्या आता.
मला नाही येत तेवढंच घेतलं.
आहे का
नाही म्हणत.
आंबर घ्या.
जेवढे येते तेवढे घ्या, जसं येते तसं.
आम्ही म्हणलं जे जुन्या पद्धतीचं सगळ्यात मोठा उखाणा घेईल ना त्याला बक्षीस द्यायचं.
अशा बघ्या तरी बाया आल्या लय झाला
आता नाव
हा
त्यांना येते बघ्या बायाची नाव
काय नाव घेतले नाही,
हा
आल्या नाही ते त्यांनी अजून आम्हाला दम झालता लवकर.
येत नाही का आता?
हा बरं घ्या घे.
नाही
साडीचा पदर नेऱ्याच्या घोळात, बंडू पाटलाचं नाव घेते सवासणीच्या मेळात.
हा घ्या तुम्ही.
सात समुद्राच्या पलीकडे श्रीकृष्ण वाजवतो बासरी, दिलीपरावांचं नाव घेते सुखी आहे सासरी.
सासरी. हा तुम्ही का सर्चिंग चालू आहे?
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, संतोषरावांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
हा तुम्ही घ्या.
आणि अशी मी देते तुला, शांत बसायचं देणार नाही.
चांदीच्या ताटात रुपया तक्ती बंदा, अमोलच्या बहिणीला प्रेमाच्या नंदा.
हा रोहिणी नाही नाही असू दे की, 2 मिनिटं आहेत सगळे आहेत तवर होऊ द्या.
चला काय काय हा, होती सगळ्या बरोबर आम्हाला काय ऐकायला मिळतंय. हा, थांबा की.
हा नाही होऊ दे होऊ दे
घेते घेते, असं असं घेतलंय वळीन ना.
घ्या काय काय घ्या, आम्ही आहे तर घ्या, परत घेता गेल्यावर.
चल घ्या, सासरण माहेरच घ्यायचं होतं.
हा. सांगोला माझं माहेर, शेटफळ माझं सासर. रानामध्ये आहे घर आमचं, अंगणात आहे तुळस, तुळशी पुढं काढते रांगोळी.
घर
दीपकरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. नाव घ्या नाव घ्या, त्यात काय असतं, नावात काय असतं?
लहान
लहानांचा मोठेपण, मोठ्यांचं थोरपण,
मोठेपणा. थोरांचा मान.
थोरांचा मान आणि तोच आमचा अभिमान. दीपकरावांचं नाव घेते.
तो राखून तुम्हा सर्वांचा मान.
हा, राखून तुमचा सर्वांचा मान.
चला.
आता पाठ केलेलं दिसते.
हा, ते जरा हे व्हायला त्यांना हे घ्या फुलका द्यायचं शेत खायला ते वाटतं अजून बाय खाऊ द्या.
हा. हा.
येत नाही आम्हाला कुठे.
हा, चला चला, म्हणा त्यांना जायचंय. सगळ्या बायकात मजा येते ऐकायला हो, असं येत नाही एकट्याला.
जायचं फोन यायचं आमच्या.
काचाची न्हाणी गुलाबाचं पाणी, आजवर होती आई बाबाची राणी, आता झाली युवराज पाटलाची राणी.
अरे वा. हा हा, आत्ती.
मामे.
आकाकडे जाते का?
नाही नाही, आकाकडे जाते, घ्या तुम्ही.
आजकाल लय मोठं घेणार आहे.
तुमच्याकडे जा मग आकाकडे.
हा.
झुमझुम झुम्यात पाय पडला पुण्यात, पुण्यात बसला बाजार, म्हशी घेतल्या हजार, लांब लांब शिंगाच्या पारी पारी दुधाच्या, आकरी दुधाचा करती खवा, कुबेर पाटलाच्या नावाला.
तुमचा सगळ्यांचा आग्रह कशाला हवा.
अरे थांब रे आई.
हा.
काय म्हणते ताई?
चला. हा.
अगं आता राहिले इथलं लहान.
पांडुरंगाच्या देवळाला सोन्याचे येट, तुकाराम पाटलाचं नाव घ्यायला सूर्यदत्त रावळाने.
हम्म. हा ऐ.
सत्यनारायणच्या पुढे रांगोळा ते शक्तिप्रास व्यक्तीने,
हो ताई राहिली ती घ्यायला लावते त्यांना.
हम्म.
तुकाराम पाटलाचं नाव घेते प्रेमापरीत भक्तीने.
हा.
सोन्याची जारी अमृताने भरावी, तुकाराम पाटला सेवा पत्नीने करावी.
हा हा हा.
अजून घ्यायची का?
झालं की सगळ्यात मोठं घेतलं.
आता ताई तुम्ही घ्या. नाही सगळ्याची झालं, आता तुम्ही घ्या ताई. या हो ताई तिथं.
पुढे निघते थांब.
घेऊ दे की ताईला घ्यायचं नाही का मग?
आता आठवलं.
म्हणजे आता त्यांना ना सगळ्याला घ्यायला लावले मग काय म्हणून ताई
तुमच्या आग्रहाखातर नाव घेते खास. सासू मायेची माऊली देते सुखाची सावली. सासऱ्यांचा रुबाब जोरदार, त्याच्यामुळे त्यांना कोण देत नाही उलटून जबाब. दीर माझा धीर वाटत नाही धीर, कायम माझ्या पाठीशी असतो उभा. बहिणीसारखी जाऊ माझी, म्हणते दोघी मिळून सुखाने राहू, दोघी मिळून सुखाने राहू.
सुखानं.
मागणं मागते श्रीकृष्णाच्या मूर्तीला, सुखी राहू दे असाच आमचा सासरचा संसार, सुख समृद्धीने भरू दे. आणि सचिन रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
घेतलेच नाही.
ते लांब लांब आपल्याला कुठे
येत नाही ते
नाही नाही, आत्याला बक्षीस दे, आत्याने मोठं.
हा.
आत्यांना मोठे घेतले म्हणून आत्याला घेतले.
आत्यांना हा, मग काय सगळ्यांपेक्षा मोठं आत्यांनी नाव घेतलं.
बारकी बारकी कडवी तेवढी
हा, होय होय.
बसा की.
बसा की, जात चल की. जाऊ आपण.
जाऊ दे त्यांना सांगते तर मग.
बघू, दाताला बिला राहिले लावायचे लिपस्टिक अजून दाताला.
हो, ठाणवटी सगळं रंगले.
तरी म्हटलं कशाला गेले आतमध्ये. होय.
आता असं कर की. असं कर. कर की असता. लय भारी.
आणि तुम्ही आत्ता बघितलंच की व्लॉगमध्ये आम्हाला असं वाटलं होतं की खूप महिला येतील, पण असं झालं की दोन पार्टमध्ये आले ना, अगोदर एक ग्रुप आणि परत एक ग्रुप असं झालं. त्याच्यामुळे आम्ही अगोदर जेवढे आले होते सगळे तेवढ्यातच आपलं कॉन्टॅक्ट घेतलं. पण ठीक आहे, आता परत आणखी अजून येणार आहेत, पण परत आपला उखाण्याचं अजून कंटिन्यू राहणार आहे, कारण सगळ्यांचे वेगवेगळे उखाणे ऐकायला मिळतील ना हळदी कुंकवाच्या निमित्ताने. त्याच्यामुळे आपला अजून एक व्लॉग होईल उखाण्यांचा. तर इथं तुम्ही बघू शकताय मगाशी ज्या सगळ्या महिला आल्या होत्या त्या सगळ्या गेल्या. तर आता हे आमच्या चुलत सासू आणि जाऊबाई आलेले आहेत बघा. तर आता आणखीन येणार आहेत सगळे, बराचसा टाईम आता हे असं दिवसभर राहणारच आहे. आणि उखाण्यामध्ये मगाशी तुम्ही पाहिलं ऐन मोमेंटवरती माझा उखाणा विसरला आणि लास्टला ना असं झालं की माझं यमकच जुळवता आलं नाही मला. <laughs> हां, म्हणजे असतं ना आपण उखाणं घेत असतो आणि सगळ्यांचं अटेन्शन आपल्याकडं असतं, त्याच्यामुळे थोडं विसरलं जातं असं झालं होतं. पण ठीक आहे, परत आम्ही खूप सारी धमाल आणि मजा मस्ती केलेली आहे उखाण्यांची, त्याच्यामुळे तोही व्लॉग पहा. आणि आत्ताचे उखाणे तुम्ही एन्जॉय केले की नाही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ कसा वाटला तर तेही कमेंट करून सांगा. तर चला मग व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट उखाण्याच्या व्लॉगमध्ये. बाय.